राज्यातील दुधउत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रतिलिटर 5 रुपये अनुदान देण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. संपूर्ण माहिती पाहण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा.
दूधवाढी संदर्भात राज्यातील दूध उत्पादक शेतकरी व विविध संघटना यांच्याकडून अनेक वेळा रस्त्यावर उतरून आंदोलने करण्यात आलेली होती. याच अनुषंगाने दिनांक 13 ऑक्टोबर 2023 रोजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दुग्ध व्यवसाय मंत्री यांच्याबरोबर विधानभवन नागपूर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये राज्यातील प्रमुख सहकारी व खाजगी दूध संघाचे प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच या संदर्भात हिवाळी अधिवेशनात लक्षवेधी सूचना देखील उपस्थित करण्यात आल्या होत्या. अप्पर मुख्य सचिव यांच्या उपसमितीकडून दूध दर प्रश्नावर उपाययोजना करण्यासाठी 3 पर्याय सुचवण्यात आले होते. यामध्ये राज्यातील दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर 3 ते 5 रुपये अनुदान देणे, राज्यातील दूध भुकटी प्रकल्पामार्फत उत्पादित होत असलेली दूध भुकटी व बटर निर्यातीसाठी प्रति किलो 50 रुपये इतकं अनुदान देणे व राज्यातील 20 लाख लिटर प्रतिदिन इतके अतिरिक्त दुधाची शासनाने खरेदी करून रूपांतरण करणे या गोष्टींचा समावेश होता. या सर्व विषयावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री यांनी 20 डिसेंबर रोजी विधानसभेमध्ये निवेदन केलं होतं आणि याच सर्व परिस्थितीचा विचार करत राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शासन निर्णय काय आहे ते पाहूयात. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर रुपये 5 इतके अनुदान देय राहील. सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट किंवा 8.5 SNF या गुणप्रतिकरिता किमान रुपये 27 प्रति लिटर इतका संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोखविरहित पद्धतीने अदा करणे बंधनकारक राहील, म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने जमा करणे बंधनकारक राहील. फॅट व SNF 3.5 किंवा 8.5 या गुणप्रतीपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व SNF करिता प्रत्येकी 30 पैसे वजा केलं जाईल. तसंच प्रति पॉईंट वाढीकरिता 30 पैसे वाढ करण्यात यावी असं या शासन निर्णयामध्ये नमूद केलं आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यावर DBTद्वारे देण्याबाबतची मान्यता या शासन निर्णयाद्वारे घेण्यात आलेली आहे. त्यानंतर नोव्हेंबर 2023 मधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत होणारे दूध संकलन 149 लाख लिटर प्रतिदिन इतके आहे.
प्रस्तावित रुपये 5 प्रतिलिटर अनुदानाप्रमाणे एक महिन्याच्या कालावधीकरिता अंदाजित रुपये 230 कोटी इतके अनुदान आवश्यक राहील. तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट व वाढ यानुसार उपयुक्त रकमेत बदल होण्याची शक्यता असल्याचं या शासन निर्णयातून सांगण्यात आलं आहे. सदर योजना ही 11 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 या कालावधीकरिता राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता हे अनुदान राबवत असताना कुठल्या अटी आणि शर्ती या शासन निर्णयात नमूद केल्या आहेत ते आपण पाहूयात. या योजनेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणं बंधनकारक असणार आहे. डीबीटीद्वारे अनुदान जमा करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे आधार कार्डशी व पशुधनाच्या आधार कार्डशी म्हणजेच इयर टॅग संलग्न लिंक असणं आवश्यक असेल. त्याची पडताळणी संबंधित जिल्हा दुग्ध विकास अधिकारी, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दुग्ध, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या समितीमार्फत करण्यात यावी असं यातून सांगण्यात आलं आहे. सदर अनुदानाची रक्कम समान 3 हप्त्यामध्ये म्हणजे 10 दिवसाचा देय अदायगी कालावधी जो काय आहे त्यानुसार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर योजनेमध्ये सहभागी झालेल्या सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध खरेदीबाबतचे अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणे म्हणजेच अपडेट करणे व संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी यांना देणे बंधनकारक असणार आहे. त्याची प्रत आयुक्त दुग्ध विकास यांना सादर करण्यात यावी असंही या शासन निर्णयातून सांगण्यात आलेलं आहे. आयुक्त दुग्ध विकास यांच्याकडून शहानिशा म्हणजेच व्हेरिफिकेशन करून योजनेच्या अनुदानाची अंतिम रक्कम ट्रान्सफर करण्यात यावी असं यातून म्हटलं आहे. सदर योजनेची नियमितपणे तपासणी करण्यासाठी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास आवश्यकतेनुसार कार्यवाही करतील. या योजनेमध्ये कोणत्याही सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत अनियमितता झाल्याचे आढळून आल्यास संबंधित संघ व प्रकल्पावर कायदेशीर कारवाई करून अनुदानाची रक्कम व्याजासह वसूल करण्यात येणार असल्याचंही यातून सांगण्यात आलं आहे.